बघू शकता इथं करोनाचे टेस्ट होत असे ठाण्यात वंदना डेपो. आत्तापर्यंत किती सापडले? आत्तापर्यंत किती सापडले?
काय नाही, परवा दोन सापडलेले.
एक दोन तरी सापडले.
हा, एखादी असं आता कमी झालंय जरा, पण एवढं नाही.
वाटतोय का ठाण्यात वाढलाय म्हणून?
वाटतोय ना, आता ह्या 2-4 दिवसात वाटतोय वाढलं. मध्ये कमी झाला होता, आता थोडा व्यवस्थित भेटायला लागला.
बघू शकता इथं करोनाच्या टेस्ट केलेले सॅम्पल ठेवलेले आहेत.